Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस हे आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान होणार आहे. आज मुंबईतील आझाद मैदानावर महायुतीचा ग्रँड शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान मुंबई विमानतळावर दाखल होतील. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होईल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह एकूण सहा आमदारांना विधान परिषदेत जाण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. याबाबत महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयातून अधिसूचना काढण्यात आली आहे. मात्र प्रतिबंध गंभीर कारणामुळे घालण्यात आलेला नसून सहाही विधान परिषद सदस्य हे आता विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आल्याने महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाने हा निर्णय घेतला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह नागपूरचे प्रवीण दटके, आमाश्य पाडवी, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेचे सदस्य होते. नियमानुसार एका वेळी एका व्यक्तीस दोन्ही सभागृहाचे सदस्य होता येत नाही. त्यामुळे तेवीस नोव्हेंबर पासून या सर्व आमदारांचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहे. सी एस टी येथील आझाद मैदानात शपथविधी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. अत्यंत भव्य असा सर्व सोहळा असणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा शासित राज्याचे मुख्यमंत्री, सेलिब्रिटी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित असतील. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. या शपथविधी सोहळ्याआधी आज सकाळी देवेंद्र फडणवीस यांनी प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल चक्रीवादळ आल्यामुळे शहरात ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी पाऊस पडलाय, त्यामुळे व्हायरल फीवरचा प्रादुर्भाव वाढला आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये ताप, सर्दी, खोकला यांसारखे आजार वाढत आहे. लहान मुलांना तेलकट, आंबट, बाहेरचे पदार्थ खायला देऊ नये. लहान मुलांचे थंडीपासून संरक्षण करणे गरजेचे आहे, अशी काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच काही लक्षणे आढळून आल्यास तातडीने रुग्णालयात उपचार घ्यावे, असे आवाहन आरोग्य अधिकारी डॉक्टर मेघा जोगदंडे यांनी केले आहे.
कल्याणमध्ये पोलिसांनी एका गोदामावर छापा टाकत मोठ्या गुटखा रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे यांनी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहे. या प्रकरणात तीन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बांगलादेशातील हिंदूंवर सतत हल्ल्यात वाढत आहे. चिन्मय प्रभुदास यांच्यासह आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. बांगलादेशातील चट्टोगाव येथे कुंडलीधाम आश्रमाचे इतर दोन सदस्य आदिनाथ प्रभू व रंगनाथ दास हे देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या इस्कॉनचे माजी पुजारी चिन्मय कृष्णदास यांच्यासाठी अन्न घेऊन जात असताना त्यांना देखील अटक करण्यात आली आहे. आणि बांगलादेश येथे वास्तव्यास असलेल्या अल्पसंख्याक बांधवांवर देखील बांगलादेशी हे अत्याचार करत आहे. त्यामुळे चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेच्या निषेधार्थ धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने धुळा जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून मध्य रेल्वे विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यातच नाशिकमध्ये रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. मनमाड नाशिक दरम्यान काही चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी करत प्रवाशांवर चाकू हल्ला केला. यावेळी चोरट्यांना पकडण्यासाठी रेल्वेतील प्रवासी आक्रमक झाले. त्यांनी राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली. त्यामुळे मध्य रेल्वेच्या इतर गाड्यांना उशिरा झाल्याचं पाहायला मिळाले. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे. कल्याण पश्चिममध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगवा तलावाची सध्या बिकट अवस्था झाली आहे. तलाव परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे. झाडांना पाणी न मिळाल्याने झाडे सुकत चालली आहे. नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे नाकाला रुमाल लावून फिरावे लागत आहे. वारंवार पालिकेला तक्रार करून देखील अधिकारी लक्ष देत नसल्याने अखेर आज संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत पालिकेचा निषेध करत तलाव परिसराची सफाई केली. तसेच कचऱ्याचे ढीग भगवा तलावाच्या प्रवेशद्वारावर समोर टाकून पालिकेचा निषेध नोंदवला आहे. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहे. कापूस पिकाला चांगला भाव देण्यात यावा, तूर हरभरा पिकाला भाव देऊन दिलासा देण्याची मागणी आहे. शेतकऱ्यांनी महायुतीवर विश्वास दाखवला, त्यामुळे आता राज्य सरकार शेतकऱ्यांचा विचार करेल अशी अपेक्षा आहे. मालाला भाव मिळत नसल्याने लागवड खर्च निघत नाही, रोजगार नसल्याने बेरोजगार युवक निराश होत आहे. उद्योगमंत्र्यांनी एम I D C कशी सक्षम उभी राहते याकडे लक्ष देऊन मोठे उद्योग आणण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी शेतकरी व युवक करत आहे.
येवला खरेदी विक्री संघामध्ये एन सी सी एफ मार्फत सोयाबीन खरेदी सुरू असून आतापर्यंत पाचशे पन्नास शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली आहे. एकशे पंचवीस शेतकऱ्यांनी आपली soybean N S S F केंद्रामध्ये विक्री केली आहे. आतापर्यंत जवळपास एक हजार पंचवीस quintal soybean N S S F मार्फत शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.